आजच्या पवित्र दिनी लहू शासन या संघटनेचा राज्यव्यापी संघटनेच्या शाखेचं उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आणि संगमवाडी वासियांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य छत्रपती शिवरायांनी निर्माण केलं. छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये जे विश्वासानं लढणारे जे सैन्य होतं, ते विशेष करून लहुजी बाबांच्या त्या कुळातले लोक होते. आणि आज संगमवाडी या ठिकाणी लहुजी बाबांची पवित्र अशी समाधी आहे आणि या समाधीवर महाराष्ट्रातनं लाखो लोक दरवर्षी या ठिकाणी लहुजी बाबांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित राहतात. अशा या पवित्र ठिकाणी जो छत्रपती शिवरायांनी जो स्वराज्याचा मंत्र आम्हाला दिला, त्या स्वराज्याचं रूपांतर स्वातंत्र्यामध्ये करण्याचं पवित्र कार्य माझ्या लहुजी बाबांनी केलं. अशा लहुजी बाबांच्या नावानं जे लहू शासन जे निर्माण झालं ते फक्त लहुजी बाबांच्या आणि त्यांचे जे क्रांतिकारक होते त्यांच्या भीतीपोटी ब्रिटिशांना हा देश सोडून पळून जावं लागलं. त्यासाठी या क्रांतीवीरांनी आपल्या सर्वस्वाचं बलिदान केलेलं आहे. आम्हाला अभिमान वाटतो आज या समाजामध्ये सनी डाडर सारखा एक तरुण युवा नेतृत्व असलेला तरुण असा नेता समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, वासुदेव बळवंत फडकेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विचार घेऊन हा विचार समाजामध्ये पेरण्याचं पवित्र काम करत आहे. आणि ते करत असताना त्यांना महाराष्ट्रभर आज महाराष्ट्रातला समाज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. कारण ज्यांची वय झालेली आहेत आता ते आता संपत चाललेलं आहे. मात्र जे पेरलेलं आहे या आमच्या लहुजी बाबांनी जी विचाराची प्रेरणा केली पेरणी केलेली आहे, त्या पेरणीतनं जे निर्माण झाले, मग आम्ही असू, अशोक भाऊ लोखंडे असतील, जज साहेब असतील, अन्य बाकी सगळे नेते मंडळी असतील, आणि त्याच्यानंतर युवा नेतृत्व म्हणून या ठिकाणी सनी डाडर आहे. आज त्यांच्या या पवित्र कार्याचं या ठिकाणी महाराष्ट्रातनं आम्ही गौरव करीत आहोत आणि भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला समाज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील या ठिकाणी मी आज या पवित्र दिनी आशा व्यक्त करतो आणि आभार मानतो. धन्यवाद. हाच उद्देश, पवित्र उद्देश आमचा आहे की स्वराज्य आणि स्वातंत्र्य कायमस्वरूपी टिकवण्यासाठी आणि इथल्या उपेक्षित असणाऱ्यांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यामध्ये न्याय मिळावा ही मागणी घेऊन लढण्यासाठी आमच्या सनी डाडर सारखे तरुण या ठिकाणी रस्त्यावर उतरत आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. म्हणून सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय फकीरा. धन्यवाद.